अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा, पेन्शनमध्ये 16,740 रुपयाची वाढ. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 22 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी मोठी दिलासादायक बातमी. आता त्यांच्या पेन्शनमध्ये 16,740 रुपयाची वाढ होणार आहे. सरकारने महागाई भत्ता DA वाढवला आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक मदत मिळेल. या वाढीमुळे त्यांची जीवनशैली सुधारेल आणि महागाईशी लढू शकतील. पगार आणि पेन्शनमध्ये दुहेरी धमाका. यावेळी सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.57वरून 2.86पर्यंत वाढवला आहे. हा आकडा जरी छोटा वाटत असला तरी त्याचा प्रभाव प्रचंड असेल. समजा तुमचे सध्याचे पेन्शन 9,000 रुपये आहे, तर ह्या बदलानंतर तुमचे पेन्शन 25,740 रुपयापर्यंत पोहोचू शकते. एवढेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या पगारातही अशीच वाढ होणार असून त्यामुळे त्यांचे बँक खाते दर महिन्याला आनंदाने भरले जाणार आहे. महागाईपासून दिलासा मिळेल. सध्या वाढत्या महागाईने सर्वसामान्यांचे जगणे कठीण झाले आहे. मात्र सरकारने ही वाढ केल्याने महागाईशी मुकाबला करणे थोडे सोपे होणार आहे. पेन्शन आणि पगारवाढीसोबतच सरकारने पेन्शनधारकाच्या DR महागाई रिलीफ आणि कर्मचाऱ्यांचे DA महागाई भत्तामध्येही वाढ केली आहे. त्यामुळे महागाईचा प्रभाव कमी होऊन कर्मचारी व पेन्शनधारकांना दिलासा मिळेल. Fitment factor fund. Fitment factor हे खरं तर कॅल्क्युलेटरसारखे असते, ज्याद्वारे सध्याचे पगार आणि पेन्शन नवीन वेतन श्रेणीमध्ये रूपांतरित केले जाते. तुमचे सध्याचे पेन्शन 9,000 रुपये असल्यास नवीन फिटमेंट फॅक्टरसह ते 25,740 रुपये होईल. पेन्शन योजनामध्ये सुधारणा. ह्या नव्या वेतन आयोगाअंतर्गत पेन्शन योजनामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. विशेषतः जुनी पेन्शन योजना OPS, नवीन पेन्शन योजना NPS आणि युनिव्हर्सल पेन्शन योजना UPSमध्ये बदल केले जाऊ शकतात. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केल्यास सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा राहणार नाही. पेन्शन आणि पगारात थेट वाढ. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की ह्या नव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार आणि पेन्शनमध्ये 20 ते 30% वाढ होऊ शकते. तथापि हे सर्व देशाच्या आर्थिक स्थितीवर आणि तिजोरीच्या आरोग्यावर अवलंबून असेल. पेन्शन वाढीची गणना कशी करावी? पेन्शन वाढीची गणना करणे सोपे आहे. तुमच्या विद्यमान पेन्शनचा 2.86 ने गुणाकार करा आणि तुम्हाला नवीन पेन्शनचा आकडा मिळेल. उदाहरणार्थ, तुमचे विद्यमान पेन्शन 9,000 रुपये असल्यास नवीन पेन्शन रुपये 25,740 असेल. तज्ज्ञ काय म्हणतात? आठव्या वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी गेम चेंजर ठरेल, असे तज्ज्ञांचे मत आहे. पेन्शन फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्ता वाढल्याने लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे जीवन सुधारेल आणि सेवानिवृत्तीनंतरचे त्यांचे जीवनही चांगले होईल.